तुम्हाला पण पतलं पडला का? मिरची कशी खायची? चला तर आपण मिरचीची रेसिपी बनवूया.
चला तर आपण ही मिरची धुवून घेऊया. चला तर आपण ही मिरची काप करून घेऊया. याला दोन्हीकडून काप करून घ्यायची आपल्याला.
आता नको काटू.
थोडेसे धने आलेले आहे. दोन लोंगा टाकूया आपण. थोडीशी अजवाईन टाकूया. थोडीशी तीळ टाकूया आपण. थोडीशी सोप टाकूया आपण. थोडीशी मोहरी टाकूया आपण. हा मसाला आता आपण भाजून घेऊया. भाजून झालेला आहे, आता काढून घेऊया आपण. मसाले कसे झालेले आहे.
दोन तीन तीन लसणाच्या कळ्या काढून घेऊ.
तेल टाकून घेऊया आपण थोडंसं. आपल्या मिरच्या टाकून घेऊया आपण. तर छान लागते खायला, तिखट पण नाही लागत. आता आपण आपल्या मिरच्या काढून घेऊया. आपल्याला याच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आपलं लसण आला, हे मसाला आला, कोणता पण मसाला ॲड करू शकता तुम्ही याच्यात. अशी चटणी टाकायची. आपल्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या याच्यामध्ये. ते मसाले टाकून घेऊया याच्यामध्ये. थोडंसं दही टाकूया आपण. थोडंसं सेंधा नमक. सेंधा नमकनं टेस्ट चांगली येते.
एकदा अशी रेसिपी करून बघजा, छान लागते खायला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आपली मिरची बघा कशी तयार झालेली आहे. दही टाकल्यानं तिखट लागत नाही मिरची जास्त. ही मिरची तुम्ही कशा पण संग खाऊ शकता, तिखट नाही लागत. हे मस्त दही टाकलेलं आहे याच्यामध्ये.